कोकणातील ओल्या काजूगरांची वाढती मागणी आणि ओल्या काजू ओले काजूगर लगताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन डॉ बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत वेंगुर्ले दहा एम बी हे वाण निर्मित केले असून याची कलमे लवकरच शेतकऱ्यांना प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ले येथे उपलब्ध होतील या वाणाच्या काजूबीमधून ओले काजूगर काढण्यास सुलभ असल्याने यासाठी कमी खर्च येतो अशी माहिती संचालक डॉक्टर वैभव शिंदे यांनी दिली आहे दापोली कृषी विद्यापीठाने सन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये नेहमीप्रमाणे काजू संशोधन केंद्रातून नवनवीन जाती देण्याच्या प्रयत्नातून हा एमबी काजू दहा ही नवीन वाण विकसित केलेला आहे हा जो वान आहे तो प्रामुख्याने भाजीसाठी विकसित केलेला आहे काजूकराची भाजी ही प्रत्येकाला आवडते त्याचा स्वाद त्याची चव ही हवी हवीशी वाटणार आहे आणि यासाठी आत्तापर्यंत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक ते नऊ जाती विकसित केल्या होत्या पण प्रामुख्याने अडचण अशी होती की त्या बीमधून गर ज्यावेळेला काढला जात होता त्यावेळेला गरासाठी स्पेशल यंत्र किंवा स्पेशल त्रास घेऊन तो गर काढण्याची प्रक्रिया राबवली जात होती म्हणजेच तिथं मशिनरी किंवा यंत्र लागत होतं कष्ट होते आणि हे कष्ट साय्य करताना किंवा सहन करताना काही लोकांना त्या हाताला किंवा आपल्या शरीराला ते जे तेल आहे ते तेल लागत होतं आणि ते तेलामुळे करजी उपयुक्त त्या तेलात असल्यामुळे आपल्या हाताची जी त्वचा आहे ते भाजण्याचे प्रकार होत होते फक्त ही क्रिया संतपणे होत होती त्यामुळे आपल्याला ते तात्काळ दिसत नव्हतं पण काजूच्या सीजनमध्ये कातकरी विशेषतः कातकरी किंवा आपल्या घरात देखील जे कोणी काजू बी सोलतं त्याच्या हाताला लागलेलं ला प्रा लक्षात येत होतं आता हा जो मुद्दा आहे तोच डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विचारात घेऊन गेल्या दहा बारा वर्षापूर्वीपासून संशोधन करून हा जो वाण दिलेला आहे तो एम बी काजू धा या जातीनं प्रसारित केलेला आहे आणि हा जो वाण आहे तो प्रत्येकाला हवा हवा असा वाटणार आहे कारण या काजूपासून जे बी मिळतं ते साधारणपणे फळ फळधारणा झाल्यापासून एक नव्वद ते शंभर दिवसात ही बी तयार होते आणि नव्वद ते शंभर दिवसात बी काढल्यानंतर एक बी सोलायला वीस सेकंद लागतात अवघे वीस सेकंद आणि हाताने सहजपणे जसे आपण शेंगा किंवा एक भेंडी जशी कापतो किंवा भाजीच्या शेंगा वगैरे जशा सोलतो तसं पटकिनी सोलता येतं आणि यामध्ये सी एन एस एल ऑइल जे आहे ते सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं आहे म्हणजेच अल्प आहे इतर जातीमध्ये ते अधिक असतं म्हणून आपल्या शरीराला ते भासतं किंवा हानिकारक ठरतं तसा प्रकार या काजूमध्ये नाही त्यामुळे मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ही कलमं अशा प्रकारची कलमं नवीन विकसित केलेलं वाण आमच्याकडे उपलब्ध आहेत शेतकरी बंधूंनी ती घेऊन लागवड करावी आणि त्यांच्याकडे काजू घराची भाजी निश्चितपणे चांगली येणार आहे ती आपल्या पोषण मूल्यामध्ये भर देणार आहे आपल्या मुलाबाळांना कुटुंबाला ती उपलब्ध करून द्यावी म्हणजे त्यांच्या आहारामध्ये समतोलपणा आणि एक चांगला आहार त्यांना मिळू शकेल धन्यवाद